भिवंडी तालुक्यातील देवरुंग येथे विठ्ठल रखुमाई मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये देवरुंग गावातील सर्वस्त सर्व सर्व वारकरी भक्त, त्यासोबतच पंचक्रोशीतील वारकरी भक्त यांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग देत मोठ्या उत्साहामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा संपन्न केला. यावेळी अनेक महाराज देखील उपस्थित होते. अनेक महाराजांनी या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त आपले मनोगत देखील व्यक्त केले.
गेली शेहेचाळीस वर्ष हा नाम उत्सव, धर्मोत्सव आमच्या गावात, आमच्या तिन्ही नाही, आमच्या परिसरातील देवरुंग पाडा असेल, बापगाव असेल, आजूबाजूची दुसरी गावं असतील, ही सर्वजण मिळून या ठिकाणी उत्सव करतायत, देवाचा उत्सव करतात. आणि याच्यामध्ये आपले सगळ्यांचे भेद विसरून, कोणी लहान, कोणी मोठा, कोणी गरीब, कोणी श्रीमंत, हा भेद विसरून गेले आठ दिवस आनंदामध्ये हा उत्सव सर्वांनी साजरा केलेला आहे. जेवढे वृद्ध या उत्सवामध्ये आनंद घेतात तेवढे तरुण सुद्धा, लहान मुलं सुद्धा या उत्सवामध्ये आनंद घेत आहेत. तेव्हा आनंद देणारा हा उत्सव या ठिकाणी गेली सात दिवस झाले, त्याची आज सांगता झालेली आहे. एक दुःख आहे आम्हाला, कारण आजपासून गावात आमच्या कोणी वैष्णव येणार नाही. तेव्हा पुढच्या वर्षी निश्चित या उत्सवाची आम्ही वाट पाहू. आज सर्व मंडळींनी तन मन धनाने या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांचे आम्ही ग्रामस्थ मंडळ देवरुंग आणि या उत्सवातून आम्ही त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. वारकरी संप्रदाय संघटित झा- संघटित झाल्यामुळे या वर्षीचा राज्यसभेचा निकाल आपण पाहिलाय, कसा काय उलटला. धर्माप्रती जे जागरण आलेलं आहे, कीर्तन या सप्त्यांचं कामच आहे लोकांना धर्माकडे वळवणं, लोकांना धार्मिक बनवणं, त्यांच्या अंतःकरणात जी धर्माची श्रद्धा झाकलेली आहे तिला उजागर करण्याकरता कीर्तन आहेत, त्यांना उजागर करण्याकरता संतांचे अभंग आहेत. या अनुषंगाने अनेक कीर्तनकार धर्मावर बोलतात. आणि आज धर्माप्रती आपली भावना, कारण ज्ञानेश्वर महाराजांचा एक अभंग आहे, पाहे पा ध्वजाचे चिरगुट राया जतन करिता कष्ट. जसं ध्वज हा पाहायला गेलं तर अर्ध्या मीटरचा तुकडा आहे, पण त्या अर्ध्या मीटरच्या तुकड्याकरता करोडो लोकांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या दिलेल्या आहेत. तो भगवा झेंडा वारकरी संप्रदायाचं प्रतीक आहे आणि तोच भगवा झेंड्याच्या विद्यमानानं हा उत्सव आम्ही करत असतो. धर्माकरताचे कीर्तन आहे. आ- फक्त एवढंच आहे की आम्ही टाल आणि मृदुंगाच्या शस्त्रांनी ही क्रांती करतोय आणि देशाचा सैनिक हा शस्त्राच्या माध्यमातून क्रांती करतोय. आम्ही वारकरी मात्र नाम साधनेच्या बळावर ही धर्मक्रांती करण्याचा प्रयत्न करत आहोत. गाव एकत्र येण्याकरता सर्व ग्रामस्थांना या कार्यक्रमात आम्ही कामाकरता जुंपलेले आहे. सगळं प्रत्येक जण, कोणी अगदी जे श्रीमंत आहेत यांच्यासारखी मंडळी झाडू घेऊन साफसफाई करतोय, एखादा गरीब असेल त्याचा सन्मानही होतोय, हा भाव आहे. क्रमांक दोन, वित्ताचं नियोजन. प्रत्येकाच्या घरातले पाच रुपये, पन्नास रुपये, पाच हजार रुपये का पन्नास हजार रुपये या धर्म कार्यात आलेले आहेत, म्हणजे वित्त शुद्धी सुद्धा झालेली आहे. क्रमांक तीन, गावाची साफसफाई बघा तुम्ही कशी झालेली आहे, पूर्ण गाव स्वच्छ झालेले आहे. आणि क्रमांक चार, व्यसनांवर प्रत्येक कीर्तनकार बोललेला आहे, आपण व्यसनापासून दूर राहिलो पाहिजे.
मग सिगारेटचं व्यसन असेल, तंबाखूचं व्यसन असेल किंवा स्त्री भ्रूण हत्येसारखे मोठे मोठे प्रकार घडतायत. तेव्हा तुकाराम महाराजांचा अभंग हा सांगतो आम्हाला की सालंकृत कन्यादान जाना पृथ्वीदाना समान. तुकाराम महाराज म्हणतात, मुलीला मारू नका पोटामध्ये, तिला वाढवा, कारण ती तुम्हाला पृथ्वी दान केल्याचं पुण्य देईल. हेच आम्ही कीर्तनातून सांगत असतो. अनेक प्रकारच्या जीवनातील आवश्यक गोष्टींवर प्रकाश टाकण्याचं काम हे सप्ते करत असतात. बोला पुंडलिका वरदा हरिविठ्ठल तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.
अखंड हरिनाम सप्ताहाचा शेहेचाळीसवं वर्ष, एक वर्षानंतर चार तप पूर्ण होतात आणि त्याच्या दोन वर्षानंतर पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. याला असंच म्हणता येईल की इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आज मोगरा फुलला आणि फुले वेचिताची अति भरू कळीशाला. आमच्या पूर्वजांनी, आमच्या वडीलधारांनी ह्या सप्त्याचं नियोजन केलं एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणनव्वद पासून आणि आज त्याला खरोखर मोगरा हा भरभरून आलाय आणि त्याचा वाटा, त्याचं श्रेय सगळं आम्हाला मिळतंय, हे आमचं परमभाग्य आहे. आजच्या काही वर्षापासून आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच सरपंच श्यामजी दळवी साहेब हे अतो अतोनात श्रम करतात. आमचे सरपंच, उपसरपंच देवीदासजी केणे साहेब असतील, बाळारामजी गो- गोडे साहेब असतील, हे सगळे त्यावेळेला राजकारण सगळं बाजूला काढून इथे अगदी तन मन आणि धनाने कार्य करत असतात आणि हा आम्हाला आयता वाटा देत असतात. आम्ही कीर्तनकार असून सुद्धा आम्ही पुढे जात नाही, आम्हाला सगळं आयतं देतात. आणि खरोखरच काय द्यावे त्यांची व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. त्यांनी एकदम आनंदाने भरभरून हा समारंभ अगदी आनंदाने केला आणि असंच हा भरभराटीचा राहो.